वरून कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम सॉफ्ट आणि चवीला अप्रतिम लागणारा मेदूवडा आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी एक मोठा कप उडदाची डाळ 3 ते 4 तास भिजत घातलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये अर्ध अर्ध भांडंच ही डाळ घ्यायची आणि वाटून घ्यायची. कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. अर्ध अर्ध भांडं घेतल्यामुळे ही डाळ व्यवस्थित वाटल्या जाते. त्यानंतर ह्या पद्धतीने 4 ते 5 मिनिट हे मिश्रण फेटायचं. एका भांड्यामध्ये पाणी घेऊन असं तरंगलं तर आपलं बॅटर परफेक्ट आहे असं समजायचं. त्यानंतर एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये साईडला पाणी ठेवायचं आणि ह्या पद्धतीने वडे बनवायचे. प्रत्येक वडा बनवताना पाण्याचा ओला हात घ्यायचा, म्हणजे हे मिश्रण हाताला चिपकणार नाही आणि मेदूवडे तेलामध्ये अगदी सहज सुटतील. तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर अशी थोडीशी प्रॅक्टिस केली तर लगेच तुम्हाला हे वडे जमतील. अगदी सोपी पद्धत आहे ही. साईडला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मेदूवडे किंवा उडीदवडे बनवताना डाळ ही 3 ते 4 तासच भिजत घालायची. यामुळे काय होईल की वडे वरून कुरकुरीत बनतील आणि अजिबात तेलकट बनणार नाहीत. मी याच्यामध्ये 1 चमचा मीठही घातलेला आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, ओलं नारळ हेही टाकू शकता. आता आपण मध्यम तेलावर हे वडे तळून घेऊयात. हे मिश्रण चिकट असल्यामुळे प्रत्येक वडा बनवताना पाण्याचा हात घ्यायचा. हे वडे बनवताना 2 टिप्स लक्षात ठेवल्या तर तुमचे वडे अगदी परफेक्ट बनतील. एक तर डाळ 3 ते 4 तासात भिजत घालायची आणि वडे करण्याआधी हे मिश्रण 4 ते 5 मिनिट छान फेटून घ्यायचं. त्यामुळे ते मिश्रण फ्लफी होईल आणि आत एकदम सॉफ्ट बनतील वडे आणि वरून क्रिस्पी बनतील. वडे टाकल्यानंतर 1 ते 1.5 मिनिट अजिबात त्याला हात लावायचा नाही. साधारण थोडासा रंग बदलला की चमच्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने मोकळे करून घ्यायचे आणि बदामी रंगावर दोनही साईडनी तळून घ्यायचे. ह्या पद्धतीने जर वडे बनवले तर वरून एकदम कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम जाळीदार बनतात आणि अजिबात तेलकट बनत नाहीत. एकदा जर तुम्ही असे वडे बनवले तर सारखे ह्याच पद्धतीने बनवाल. तेव्हा नक्की ट्राय करा ही रेसिपी. धन्यवाद.